नमस्कार. आजच्याला मस्त अशी मी ढोबळ्या मिरचीची भाजी बनवणार आहे. त्यात एक बटाटा घेतलाय. तर पहिल्यांदा आता मी वाटणाची तयारी करून घेते. भाकरी बनवून घेतल्या आधी आणि आता कालवण बनवाय घेतले. तर त्याला वाटण तव्यात भाजून घेणार आहे. ह्या ढोबळ्या मिरच्या मी सात घेतल्यात आहे आणि त्यात एक बटाटा घेतलाय. हिला ढोबळी मिरची म्हणतं, कुणी बोंगी मिरची म्हणतं,
शिमला म्हणतं, <laughs> बरीचशी नाव आहेत या मिरच्यांची.
कुणी शिमला मिरची म्हणतं. <laughs> आता डाळ थोडीशी घेतली या दोन चमचे, ती भाजून घेते आधी. तेल टाकून भाजते. ती वाईस डाळ गवळ गवळी भाजत आली की कार्या त्यात टाकून घेते. कार्याला काय वाईस नसतं, तव्यात टाकून बाहेर काढायचं का तर ते लगेच भाजत्यात, नाहीतर करपून लगेच जाते ते. आता हे शेंगदाणा भाजून घेते.
काल आईन दादा हे जरा नेरायला गेली होती बाजाराला आणि येताना मग त्यांनी ढोबळी मिरची आणली. तर दादा लय आवडते ना.
लय आवडती. बटाटा आणलं, ढोबळी मिरची आणली, कारला आणलं. आता हे कांदा भाजून घेतलेला आहे. खोबरं मी असं बारीक चिरून भाजून घेणार आहे ते पण.
आमचं आता हे राहतं घर आहे, हे म्हणजे चिमण्यांचं घरच झालं या.
त्यांचा सकाळचा तर लय चिवचिवाट असतो,
हा ना, कधी मोर, कधी चिमण्या, कधी वेगळं पशु पक्षी इथं म्हणजे आवाज मारतात.
दिवसभर असतात. त्या दिवशी मोर कसा आपल्याला दिसला होता नाल्यावर आपल्या,
हा, परत आणि का इथं हरणं सुद्धा असतात आणि त्या हरणाचा पण आवाज वेगळा असतो. आ- हरणाचा आवाज कसा असतो माना
नुसता असा गोगाडल्यासारखा तेच करत बी, पण ते वरडायला लागल्यावर वेगळंच असं शेरडापासनं पण वेगळंच वराडतं व.
ठिस करत ना ते, शेरडागत वराडत. हम्म.
शेरडाचा एक असा वेगळाच
परत लांडग्यांचा आवाज असतो, ते पण म्हणजे एक हाळी मारतात, शिव जाऊन हाळी मारतात.
हा इवारत्यात.
तर आता आपल्या का
आता एक कांदा वाय साईडला सारून त्याच्यात हे खोबरं भाजून घेते. चपात्या केल्या होत्या, या ताटलीत तेल घेतलं होतं लावाय चपात्यांना, त्यातच कांदा आणि ते ठेवलं होतं तेलकट असल्यामुळं. पोरांना सकाळच्या पारी पहिला चपात्याचा नाश्ता आणि मग बाकीचं. कांदा व्हायचा आधी चांगलाच भाजून घेतला मी आणि नंतर मग त्याच्यात खोबरं टाकून बी दोन्ही मिक्स आता चांगले भाजलं काढून घेते.
पाटा देतो तेवढा, उचलत नाही ना मला.
पाट्याचं काम आहे इथं आल्यापासून पाट्याचं काम मलाच लावले बा नाही.
उचलायला उचलतो नाही, मला पण उचलतो, पण मग ताकद जास्त लावायला लागते.
हा हा ना
पाटा मोठा आहे त्याच्यामुळे मग ताकद भरपूर लावल्या उचलतो की तो.
हा ना मग आता
तेव्हा मी लसूण सोलते, तुम्ही पाट्याचं काम करायचं.
पाटा लय जड.
लय जडेल लय
पर ह्या पाट्यावर अगदी दानकुनी मसाला तयार होतोय.
होतोय.
दादू आपली मेंढ का वराट्यात जाऊन बघून येतो का?
जातो का पहिल्या ना कांदा आणि खोबरं ती डाळ एकत्र वाटली म्हणजे मग कांदा चांगला बारीक होतो किंवा खोबरं पण चांगलं बारीक होतं त्या डाळीमुळं मिक्स वाटल्यावर. आता आधी खोबरं टिचून घेते जरा त्या कांद्याबरोबर आणि मग त्याच्यात डाळ टाकून वाटणार आहे. मिक्सर मध्ये वाटण वाटल्यावर नुसतं बुकणीसारखं होतं, त्याला असे गावलाय किंवा चिकनाय राहत नाही. आणि असं वाटल्याच्या नंतर त्याला गावलाय त्या वाटणाला राहते किंवा चिकनाय राहते, लवलवीत फाना येतो. त्याच्यामध्ये आता मीठ वाटून घेणार आहे भरायसाठी, मग त्याची एक चव त्या वाटणाला पाहिजे. हळद तर एक चमचा घेतलाय हळदीचा, त्यातला अर्धा चमचा वाटणार आहे याच्यात. आता वाटणाचा मिठाचा हळदीचा मस्त असा एक जीव करून घेते मी. लसूण टिचून घेणार आहे आता ह्यो. लसूण मी फोडणीला टाकणार आहे, त्यामुळे त्याला वाटला नाही वाटणार. उचलावा आता पाटा.
<laughs>
आता मिरची चिरून घेते मी ढोबळी, अशा मस्त त्याला वांग्यासारख्या चार खापे करून घेते.
एक दोन तीन हे होते वाटतं त्यांना. अशा चिराच आहेत नेमक्या. हिला किती? एक दोन तीन चार आहे हिला. जशी मिरची असेल तसं ते खापे चार खापे पडते ते बरोबर. बटाटा आता उभा चिरून घेणार आहे मी असा. आता हे मसाला भरून घेते त्याच्यात मिरचीत. एकदम लय मस्त मसाला बसतो याच्यात. घरात असं ना त्या. आता हे मटेरियल म्हणजे ह्याच्यात भरपूर वांग्यापासनं ह्या वांग्या मिरचीत जास्त बसतो, कारण आतमध्ये मोकळीच असते, त्याचं बी वायच इथं बुडक्याला असतात, मग त्याच्यामुळे ते मटेरियल जास्त भरतो. ह्याच्यात बी असे वेगळे वेगळे ह्या मिरचीचा पदार्थ बनवता येतं, म्हणजे कालवण असं सुक्क किंवा असं बारीक बटाट्यासारखं चिरून पण लय मस्त लागतं पोरांच्या डब्याला. याला आता जाळ लावून घेतलाय, ह्या कढईमध्ये बनवणार आहे. आता तेल टाकून घेते, कढीपत्ता टाकून घेतला. हे जिरे, जिरं जिरं ताट ताडलं की लसूण टाकते. आता लगेच राहिलेलं वाटण टाकून घेते त्याच्यात. जाळ लईच लागला का? जाळ जास्तच लागला. निबार लाकडाचा लय जाळ जोरात लागला की खराबत मग. काय वाटे चाललाय स्वयंपाक झाला का तुमचा? मेंढरा हलवायचा हलत हलायला टाइम व्हायला आला ना. जेवला तुम्ही? काय कालवण केलं? आ
वाटाणमध्ये नक्षे शिवले खाली हातराय.
वाटण होय.
काकू जेवलो होय तुम्ही?
जेवलं जेवलं.
होय.
काय शिवले म्हणला तुम्ही?
काकू पण मेंढकीचे. आता आम्हाला मेंढ हलवायच्यात.
वाटण नक्षाचं का शिवले माहितीये का तुम्हाला बघायसाठी?
हा. होय.
हा
बाणायची सगळ्यात बारकी सासू आमची बारकी चुलती आहे काकू.
हा, आता मसाला टाकून घेते. कांदा लसूण मसाला आहे आणि गोडा मसाला आहे, धना पावडर आहे, सगळं एक एक चमचा घेतलाय मी. आणि लाल मिरची पावडर आहे, हे तिखट नसते, नुसती चवीला असते किंवा आपल्या भाजीला मस्त असं कलर पण येतो. आणि हळद आहे. त्या डोबळ्या मिरचीला जास्त मसाला घालायचा नसतो. आता हे मिरची टाकून घेते. मसाला चांगला परतून घेतला आधी. याला म्हणजे दररोजचा घरचा मसाला नाही घातला मी. आता बटाटा टाकून घेते.
काकू banai कसं काय जेवण करते या?
हा, चांगलं बनवती का नाही?
आ
चांगलं बनवती.
आता मस्त परतून घेतलं. हे वाटणाचं पाणी ओतून घेणार आहे त्याच्यात. आता शिजायला पाणी ओतून चांगलं रटा रटा शिजून देणार आहे. आता घेते झाकण ठेवून मोठी ताटली. दळणी लयच गोड दिसते का तुम्हाला ती?
हा.
आता हे दळणीला किती दिवस शिवाय घालावं लागते त्यांनी. मेंढराच्या मागा नेऊन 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 तिला पुरी केली.
होय.
घरी तर नाही कवा तरीच एका दिवशी घरी शिवाय.
तुम्ही पण पहिला मग की काकू बारी बारी शिवायचा
हा, शिवायचं.
तो नानी. हा
हा.
बारक्यापणी मी म्हणजे काकूपाशी आणि नानीपाशी असायचो. दादा ना इकडं घरी असायचे शेतात.
हा,
अगदी बाणाने मस्त बाकी आज चुलीवरचं ढोबळ्या मिरचीचं कालवण बनवले बटाटा घालून. तर आता जेवायचं आणि मग जायचं जे त्याच्या कामाला.
मग काय बोंगी चांगली वर तरंगायला लागल्या, वर तरंगतात त्या मिरच्या.
वाकणाला वाडा गेला मला एक शिवाशी.
तुम्हाला
हा
<laughs>
शिवेंगी काय तवा ती काय आपरोगी होय तवा. हा
मग काय लय भारी शिवली नक्षापेक्षा चांगली काढली ते.
चाललंय आता काकूचं बाणायचं बोलणं.
आव चांगले दिवस शिवित होती, शिवाय गावात नव्हतं.
होय.
गावात म्हणजे दररोज
हा बकऱ्याच्या माग आपलं थोडं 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 थोडं.
गावात तवा शिवायचं, गावात तवा शिवायचं. चांगल्या पावत्यात आहे त्या रशात. हा असं होतच आहे ना.
अगदी जोरात कोरडेशाला आता उकळे आली. हा
त्या मोठ्या कढईत करायला पाहिजेत आहे ना.
हम्म.
कसं होतंय जे खाटल्याचं घर आहे, जास्त माणसं येतं तिथं जरा कालवाने कुलवाने जास्त लागते.
मग काय म्हणून भरून केलं आपलं. झाकण असं ठेवलं तर बाहेर निघून वाट.
या कडायचं नाव काय आहे?
अहो हे कढईच काय याला तवाच म्हणतात अहो, तवा का काय असं म्हणजे खोल.
होय,
ही कढई वेगळीच आहे बघा की.
तिचं नाव गंगूबाई वाटत.
होय काकू?
तुम्हाला काय माहिती
माझी बहीण एक दिवस म्हणते होती, अगं गंगूबाई आहे तिचं नाव.
असं होय.
काकू व्हिडिओ बघते का आमचं?
अ? बघायला ते मोबाईल नाही ना.
होय,
हा हा, कावा तरी
पोरं दाव्यात असेल का तरी
कधीतरी पुरी आल्यावर दाखवत असते.
पुरी आल्यावर मग बघ बघती कावा तरी.
आता मोठा मोबाईलच नाही ना तुमच्याकडं?
हा घरी नाही ना मोठा मोबाईल.
आता पुरीकडं आहेत, पुरी येतात तिकडं पुण्याला शिकते दया.
हा पु हा पुरींच्या काय तर चौघी विचार.
काकूची बारकी पोरं पण आता बारावी झाली तिची आणि कोर्स चाललाय ना आता संजनाचा.
हा
चिमण्याचा लय चिवचिवाट चालला रे बानाय,
चाललाय ना, त्यांची पिलच येत इथं वर. आपल्या डोक्याच्या वर इकडं ना कोटी केल्या तर बारीक बारीक पिले येत, तर ते काय होतं ते तोंडात
त्याला खाया पुराव तिथं.
खाया पुरावते ते कोंबड्याला खाया टाकलं की त्यातलं दाणा घेतात आणि इकडे घेऊन येतात ते ठुचीत बाहेरून.
हा बानुताई आहे का ग?
दैव हाय पाहिजे हो तुम्हाला.
हा हा पाहिजे.
हाय आवला ते बनवले राहते जरा
होय.
दही वाटत
तर आता आम्ही बघितलं वर
हा दोन तीन दिवस झालं म्हणलं जावा जावा आणायला पण वेळच गाव.
चिमण्यांची पिलं इथं,
हाय तर ना, चिव चिव करते ते बघा की. आणि ती टूची दाणा घेऊन येते तेव्हा आली, तेव्हा आली चिमणी
त्यामुळे एवढा चिवचिवाट चाललाय.
हा
माग त्या खोडात.
हम्म.
दही मस्तच लावलंय.
हम्म.
कसं काय ते
भांड नाही आणलं.
नाही आणलं म्हणलं आहे का नाही.
हा हा हाय पोरं चोरं खात्यात आपले नाही का.
मग काय हो.
आणि असं वाटतं की दही असल्यावर ना तर त्या मला जे खाऊ पण वाटतं मग.
मग मग का हो बडी बस दूध निघत होतं ग, पण त्याला हेच नाही, दहीच नव्हतं इकडे जायला.
हा ना.
दादा पण आता वावरात ना आलं.
वावरात नाही, देवळाचं फाउंडेशन नीट केलं ना.
होय,
देवळाचं फाउंडेशन आता पाणी सोडून माती ओढून देवळाचं फाउंडेशन केले तिथे देवा तिथे देवा बसवायसाठी. काय काल दोन तास दोन तीन तास गेलो ना, आता दोन तास झाले की
लवकरच गेलत ना. तर आता मस्त बाकी जेवाय बसायचे. आता कालवण पण तयार झाले आणि बाणाने लवकरच भाकरी केल्या होत्या, बाजरीच्या भाकरी. आणि आज ढोबळ्या मिरचीचं कालवण. तर आता बिराजी तिकडं दाऱ्यावे सध्या पाणी देतो या.
पाईपलाईन नाही कुठं फुटली वाटतं.
फुटली
उतारलं खाली गरम गरम तसंच वर ठेवलं म्हणलं आता
तुम्ही हात धुला का पोरा? हात धुला का?
अगदी बाणाने चुलीवरचं कालवण मस्त बाकी बनवलंय.
अगदी ताज्या ताज्या ढोबळी मिरचीचं कालवान मामाने काल आणल्यामुळं चांगलंच झालं. देते
समजलं देवात का घाला
नको तुला.
हे घरच्याच गायाचं दूध आपल्या
ढोबळे मिरचीचं कालवण आज असं कवा नाही होतं केलं. मिरचीत माये मटेरियल भरूनच केली वाटतं.
वाघ्यासारखं बनवले.
आणि काय शेंगदाण्याचा कुटण एक नंबरच आज मला कवाच नव्हती अशी खाली बुवा.
हम्म.
ही मिरची आज लयच जोरात झाली. कशामुळे चार कोपरं कापलीत ना, वांग फोडच केली ढोबळी मिरचीची आणि त्यात मटेरियल भरलं.
ती वांग फोड अजून सुकी असते ना, आणि ते मटेरियल भरून अजून वेगळी चव लागली असते मग त्या फोडीची.
म्हणजे आता वांग्यागत झालं आणि पातळ झालं ना.
हा ते भाता बिताला लागतं म्हणून मग आपला थोडा रस्सा पण बनवला.
आता आज लय पटलं इकडं.
अगदी एकच नंबर आजचं हे ढोबळ्या मिरचीचं कालवण झाले.